नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गेले 41 वर्ष हा उपक्रम राबवत आहोत. आमच्या माझ्या वडिलांनी चालू केलेला उपक्रम आहे.
गणेश विसर्जनाकरिता निघालेल्या गणेश भक्तांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना सहसचिव तथा चर्मोद्योग कामगार सेना अध्यक्ष मयूर कांबळे यांच्या वतीने मोफत कोल्ड्रिंक्स आणि आईस्क्रीमचं वाटप करण्यात आलंय. चर्मोद्योग कामगार सेनेचे अध्यक्ष मयूर कांबळे यांच्या वतीनं मागील 41 वर्षांची परंपरा अखंड राखत दादर येथे लावण्यात आलेल्या या मोफत कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम वाटपाचा लाभ हजारो गणेश भक्तांनी घेतला. त्याचबरोबर या स्वागत कक्षास मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव यांच्यासह शिवसेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत मयूर कांबळे यांच्या वतीनं करण्यात आलं. अशा या आईस्क्रीम कोल्ड्रिंक वाटप प्रसंगी मयूर कांबळे यांचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
गेले 41 वर्ष हा उपक्रम राबवत आहोत. आमच्या माझ्या वडिलांनी चालू केलेला उपक्रम आहे आणि हा उपक्रम आम्ही घेण्यासाठी खूप आमच्या की फॅमिली एकत्र येते व ह्यातनं जो आनंद भेटतो. आज आम्ही त्यांना कोल्ड्रिंक वाटतो आहे, आईस्क्रीम वाटतो आहे, या सगळ्या गोष्टी वाटतो आहे. अजून जे भक्तांसाठी करतो आहे तेवढं करतो कमी आहे. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
नमस्कार, मी रेखा मयूर कांबळे. मयूर कांबळे माझे मिस्टर, ते माझे सासरे चालू केले. हे 41 वर्ष झाले आहेत. हे पाणी वाटपाचा हे कार्यक्रम करतोय आम्ही. पहिला पाणी वाटप करायचे आणि आता आम्ही हळूहळू आईस्क्रीम, कोल्ड्रिंक हे सगळं वाढत चाललं आहे. माझे मिस्टर मयूर चंद्रकांत कांबळे सगळं गणेश भक्तांना हे वाटप करताय आणि आम्हाला खूप, आम्ही सहपरिवार एकत्र येतो आणि सगळं भक्तांना आम्ही हा लाभ देतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
41 वर्षापासून आम्ही हे पाणी वाटप करतोय. माझे वडील चंद्रकांत महादेव कांबळे करत आलेले आणि ते आता माझा भाऊ मयूर चंद्रकांत कांबळे हे अजून जोरदार करतोय. आता तर आईस्क्रीम पण वाटतो, थंड पण वाटतो, थंड पाणी पण देतो आम्ही. जास्तीत जास्त लोकांना कसं थंड राहता येईल एवढ्या गरमीच्या आणि पावसाच्या याच्यामध्ये ते आम्ही विचार करतो. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी प्रीती सचिन कांबळे. मयूर कांबळे हे माझे दीर गेले 41 वर्षापासून इथे पाणी वाटपचा कार्यक्रम करतायत. आम्हाला फार आनंद होतोय. आम्हा सहपरिवार आम्ही इकडे येतोय, भरपूर आनंद होतोय हे कार्यक्रम करायला. Thank you very much.
Mayur Kamble, माझी पप्पा मयूर चंद्रकांत कांबळे पाणी व कोल्ड्रिंक आणि आईस्क्रीम वाटप करतात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
माझं नाव सोहम कांबळे. पहिला माझे आजोबा चंद्रकांत कांबळे पाणी वाटपचं करायचे. आता माझे काका हे करतात. प्लीज या, तुम्ही यांचा लाभ घ्या. Thank you. Ganpati Bappa Morya.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.